नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन Mahila and Bal Vikas vibhag यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा एक मार्च दोन हजार चोवीस रोजी हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार तेवीस ते चोवीस या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष बावीस पस्तीस बी नऊशे सहा अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दोन हजार तेवीस ते चोवीसमधील जी काही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना जी काही आहे त्यासाठी लेखाशीर्ष बावीस पस्तीस बी नऊशे सहा या अंतर्गत जो काही आहे तो निधी हा वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन Mahila and Bal Vikas vibhag यातर्फे हा आलेला जी आर आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. शासन निर्णय सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बालकल्याण पंधरा बालसंगोपन योजना संगोपन व काळजी पंधरा शून्य एक बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर बावीस पस्तीस बी नऊशे सहा या लेखा शीर्षकाअंतर्गत वित्त वित्त विभागाने दिलेल्या सहमतीस अनुसरून रकाना क्रमांक तीननुसार पंच्याण्णव कोटी एकोणतीस लाख फक्त इतका निधी आयुक्त Mahila and Bal Vikas आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकूण जे काही रुपये आहे पंच्याण्णव कोटी एकोणतीस लाख एवढा जो काही निधी आहे तो महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.